काकडी भाव पस्तीस रुपये. टोमॅटो भाव अठ्ठावीस रुपये, अठ्ठावीस रुपये किलो टोमॅटो. जाड चवळी भाव वीस रुपये. चवळी भाव चाळीस रुपये. टोमॅटो भाव बत्तीस रुपये, बत्तीस रुपये किलो टोमॅटो. फ्लावर भाव पस्तीस रुपये. कोबी भाव अठरा रुपये. मिरची भाव पंचेचाळीस रुपये. दुधी भाव पस्तीस रुपये. काकडी भाव पस्तीस रुपये. भेंडी भाव पंचावन्न रुपये. टोमॅटो भाव पंधरा रुपये. बदल्या काकडी भाव दहा रुपये. मीडियम साईज टोमॅटो पंधरा रुपये. काळावाल भाव साठ रुपये. दुधी भाव तीस रुपये, तीस रुपये किलो दुधी.
नमस्कार.
नमस्कार. काय गेल्या पालेभाज्या आज? कोथिंबीर काय झाल्या?
पालेभाज्या कोथिंबीर आज दहा ते पंधरा रुपये झाले.
दहा ते पंधरा.
हा, काल अठरा झाल्या त्या, पण आज दहा ते पंधरा रुपये झाल्यात.
मेथ्या?
मेथ्या ज्या जे आहे ते रेंज आहे बावीस ते वीस ते तेवीस रुपयापर्यंत झालेले आहे.
पालक?
पालक अं, दहा ते बारा रुपये.
शेपू?
अं, शेपू पंधरा ते बावीस रुपये. पुदिना दहा रुपये. कढीपत्ता दहा रुपये. चवळई दहा ते बारा रुपये खपलेली आहे. अं, जरा मेथीची धन्याची आवक जरा थोडी वाढत चाललेली आहे, त्याच्यामुळे जरा बाजारभावामध्ये दोन दोन तीन तीन टक्क्यांनी घसरून होते. पण आता पर्याय नाही आहे, या बाजारामध्ये आपला शेतकरी समाधानी आहे. असेच बाजार राहिले पाहिजे. धन्यवाद.